नमस्कार मराठी मंडळी, केंद्रीय मंत्री नितीन गडकरींची अचानक प्रकृती खालावली. तर काय आहे बातमी सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. राज्यात राजकीय नेत्यांच्या सभांचा धडाका सुरू असून दिग्गज नेतेही मैदानात उतरले आहेत. लोकसभा निवडणुकीची संपूर्ण भारतभर धामधूम सुरू असताना एक मोठी बातमी समोर आली आहे. राज्यात उन्हाचा कडाका वाढला असून यामुळे आरोग्याच्या समस्या देखील वाढल्या आहेत. या दरम्यान यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातल्या पुसद येथील सभेमध्ये केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना भोवळ आल्याचा प्रकार समोर आला आहे. लोकसभा निवडणुकीच्या प्रचार सभेत बोलताना नितीन गडकरी यांना भोवळ आल्याने त्यांना लगेच तेथील रुग्णालयात दाखल करण्यात आले. महायुतीच्या उमेदवार राजश्री पाटील यांच्या प्रचार सभेसाठी गडकरी पुसदमध्ये आले होते, तेव्हा स्टेजवर बोलत असताना हा प्रकार घडला. आता त्यांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती मिळत आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.